देखना आहे, म्हणून तुम्ही थोडीशी नजर लावू नका रसिक बांधव. बघा, आमचा जर वाघ्या बघितला तर तुम्हाला त्याच्यावरती हिसाळी हिसाळ वाटला सर की आम्हाला जर असा चान्स मिळाला असता तर. वाघोबा हरिभाऊ नाडे, गाव आहे साडेगाव, गावाचं नाव साडेगाव, गंगाच्या कडीचं हाय हे पाखरू. पाखरा आजाद करणार नाही तुला. हा, त्यांनी आजाद केलंय पाखरू, पण या पाखराला मी आजाद करणार नाही. डान्स बघा रसिक बांधव, डान्स. म्हणून फक्त करा डान्स, नाही तर हानतालीचा चान्स नाही ना. नक्की डान्स कसा झाला पाहिजे?
अरे एक बारीक घालून घोळून,
बारीक घालून घोळून असा डान्स झाला पाहिजे. म्हणून म्हणायचं आहे, लगा बघा लगा बघा माझ्या रायाची, लग बघ लग बघ माझ्या रायाची. कशाची नाडे, कशाची? गडची जुरी जायाची अन गाडी घुंगराची आली थोरल्या भाया, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
लग बघ लग बघ माझ्या रायाची, लग बघ लग बघ माझ्या रायाची, गडची जुरी जायाची अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
क्या बात है! बारीक बारीक. करुणी तयारी बाई बांधन गटुड, हाकटा गाडी हाक तुया पुढं. करुणी तयारी बाई बांधन गटुड, हाकटा गाडी हाक तुया पुढं.
गाडी हाकतो या पुढे.
हौस मला मोठी गड पायाची, हौस मला मोठी गड पायाची, गड जेजुरी जायाची. अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
वा मास्तर, क्या बात है! सासू ग सासरे प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी.
घरामध्ये सुखी मी राजाची घराणी. घरामध्ये सुखी मी राजाची घराणी.
हो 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 हो. चक्कर आली काय भगवान?
आली.
चक्कर आली काय?
पोरी पोरी हरल्या ना.
पोरी हरवल्या. पोरी हो, सगळ्या मागं जा, फक्त हीच नाचणार. हाय हाय, दोघाचा डान्स झाला पाहिजे. महिला मंडळ जोरदार टाळ्या मुरळीसाठी, वाघ्यासाठी. हो. नाव न ग गुपचूप भाऊजी, जरी नाही नाव सांगितलं तरी नाव सांगायचं आहे. गुपचूप भाऊजी यांच्या वतीने 200 रुपयाचं बक्षीस आहे. महिला मंडळ दादांसाठी जोरदार टाळ्या. सासू ग सासरे प्रेम आई बापावाणी, घरामध्ये सुखी मी ग राजाची घराणी. थोरली नणंद माझी मोठी मायाची, थोरली नणंद माझी मोठी मायाची, गड जेजुरी जायाची. मग गाडी घुंगराची आली थोरल्या भाया, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
चला. वा वा. बारीक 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 बारीक. जाऊन राऊळी.
धरीन मल्हारीच पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई. जाऊन राऊळी धरीन मल्हारीच पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई. आवड मल्हारीच गीत गायाची, आवड मल्हारीच गीत गायाची, गड जेजुरी जायाची. आवड मल्हारीच गीत गायाची, गड जेजुरी जायाची. म्हणून म्हणायचं आहे, मग गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. वा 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 वा. अरे वा! ओ शाहीर, काही वाटतंय का तुम्हाला? आ? आई वाघ आणलाय कुठून नेमका तुम्ही?
हे होय.
हा.
ही वड्याला होत, खेकड धरत होत.
खेकड धरत होत? अहो, त्यांना म्हणलं डान्स करा.
मग डान्सच होता.
अहो, ही व्यायाम करायला, व्यायाम.
व्यायाम करत होता काय? English dance, English. English.
वा वा. मग गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली.
कस काय झाला डान्स वाघ्याचा? जोरदार टाळ्या रसिक बांधव, तुम्ही वाजवायच्या.